कुख्यात गँगस्टर गजानन उर्फ गजा मारणेला पोलिसांच्या संरक्षणात असताना महामार्गावरील ढाब्यावर मटण पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून आता या प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर एका पोलीस अधिकाऱ्यासह चार पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय गजा मारणेला भेटण्यासाठी ढाब्यावर आलेल्या तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. निलंबित करण्यात आलेल्या पोलिसांमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज राजगुरू, पोलीस हवालदार महेश बामगुडे, सचिन मेमाणे, रमेश मेमाणे आणि पोलीस शिपाई राहुल परदेशी यांचा समावेश आहे. कोथरूडमधील भाजप कार्यकर्त्याला मारहाण प्रकरणात गुंड गजा मारणेसह त्याच्या साथीदारांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये सुरुवातीला काही दिवस तो येरवडा कारागृहात बंदिस्त होता. मात्र पुण्यातील गुन्हेगारी विश्वातील त्याचे वाढते वर्चस्व लक्षात घेता त्याला सांगली कारागृहात हलवण्यात आले. त्याला सांगली कारागृहात नेत असताना वाटेत साताराजवळील कणसे ढाब्यावर पोलीस व्हॅन थांबवून कर्मचाऱ्यांनी जेवण केले. इतकेच नाही तर याचवेळी दोन फॉर्च्युनर आणि एका थार गाडीतून आलेल्या गजा मारणेच्या साथीदारांनी पोलीस व्हॅनमध्ये असणाऱ्या गजा मारणेला मटणाचा बेत दिला. हा संपूर्ण प्रकार ढाब्यावरील सी सी टी व्हीमध्ये कैद झाला. हा संपूर्ण प्रकार ढाब्यावरील सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. काही दिवसांनी या ढाबा पार्टीची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना समजली. त्यांनी तातडीने गुन्हे शाखेतील या कर्मचाऱ्यांना फैलावर घेतले. संबंधित कणसे ढाब्यावरील सी सी टी व्ही फुटेजची तपासणी करून घटनेची पुष्टी करण्यात आली. यानंतर संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात निलंबनाची कारवाई करण्यात आली. पोलीस दलातील शिस्त आणि जबाबदारीच्या दृष्टिकोनातून या प्रकाराची गंभीर दखल घेण्यात आली आहे. गजा मारणेला येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात नेत असताना दोन फॉर्च्युनर आणि एका थार गाडीतून गजा मारणेच्या सहकाऱ्यांनी पोलिसांच्या गाडीचा पाठलाग केला. त्यानंतर ढाब्यावर गाडी थांबवल्यानंतर त्यानंतर ढाब्यावर गाडी थांबल्यानंतर सतीश सिळीमकर, विशाल धुमाळ आणि बाळकृष्ण उर्फ पांड्या मोहिते या तिघांनी त्याला पोलीस व्हॅनमध्ये जेवण दिले. त्यामुळे पोलिसांनी या तिघांवर देखील गुन्हा दाखल केला आहे. यातील विशाल धुमाळवर खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे, तर पांड्या मोहिते सांगलीत गजा मारण्याच्या टोळीचा शूटर म्हणून कार्यरत असल्याचे समोर आले कार्यरत असल्याचे समोर आले आहे.